शहरातील बसस्थानकात पावसामुळे पाण्याचं डबकं साचलं असून मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्र भाऊ जमदाडे यांनी आगार व्यवस्थापक हरीश भोई यांच्याशी चर्चा केली होती. तेव्हा आगार व्यवस्थापक यांनी आश्वासन दिलं होतं की येत्या एक ते दोन दिवसात मुरुम टाकण्यात येईल. मात्र आज सोमवार दिनांक पंधरा जुलैला भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्र भाऊ जमदाडे यांनी पाहणी केली असता जैसे थे अवस्था दिसल्यानं आगार व्यवस्थापक हरीश भोई यांना भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्र भाऊ जमदाडे यांना विचारणा केली असता आगार व्यवस्थापक हरीश भोई यांनी सांगितले की आज रात्री कोणत्याही परिस्थितीमध्ये मुरुम टाकून लेवल करण्यात येईल. तर भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्र भाऊ जमदाडे यांनी सांगितले की आज मुरुम न टाकल्यास बसस्थानकात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल. तर आगार व्यवस्थापक भोई यांनी सांगितले की आंदोलनासारखी अशी कोणतीही वेळ येणार नाही. यावेळी भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्र भाऊ जमदाडे, कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष जितेंद्र शिकलीकर, माजी सैनिक प्रमुख दिलीप पवार, राजीव देसाई, लव लोहार, योगेश शर्मा, शहादा शहर महामंत्री योगेश कोठारी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कायद्याचं बोला न्यूजला प्रतिक्रिया देताना भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष जितेंद्र भाऊ जमदाडे काय म्हणाले ते पहा आणि ऐकूयात.
चार पाच दिवसांपूर्वी आम्ही शहादा बस्ता आगाराला या ठिकाणी भेट दिली असता या आगाराचे व्यवस्थापक आदरणीय भोई साहेब यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये मुरुम टाकले जाईल. परंतु आज आम्ही या ठिकाणी पुन्हा चार पाच दिवसानंतर पाहणी केली तर या ठिकाणी त्यांनी प्रवाशांसाठी होणारे जे हाल आहेत ते काही थांबवले नाहीत आणि या ठिकाणी मुरुमची व्यवस्था केली नाही. त्या अनुषंगाने आज आम्ही पुनश्च एकदा व्यवस्थापक भोई साहेब यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्या कार्यालयात जाऊन तर त्यांनी आम्हाला आश्वासित केलं की आज जर रात्री मुरुमाची कुठल्याही प्र प्रकारे या ठिकाणी टाकण्याची व्यवस्था केली जाईल. आम्ही त्यांना म्हटलं की जर आपण आज आणि उद्यामध्ये याचे जर प्रवाशांचे होणारे हाल थांबवले नाहीत, मुरुम टाकले नाहीत तर आपल्या या बसस्थानकामध्ये भारतीय जनता पार्टी शहादा शहराच्या वतीने तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल. त्यांनी म्हटलं अशी कुठलीही वेळ येणार नाही, आज रात्री किंवा उद्यामध्ये या ठिकाणी आम्ही मुरुमाची व्यवस्था केली जाईल. तसं पाहिलं तर शहादा आगार हे उत्पन्नाच्या बाबतीत नेहमी महाराष्ट्रामध्ये अग्रसर राहिलेलं आहे, पण कुणास ठाऊक हे अधिकारी असे उदासीनपणा का दाखवता, अनास्था का दाखवता हे यांना यांनाच ठाऊक. कारण एवढं उत्पन्न असून पण त्या प्र ज्यांच्याकडनं उत्पन्न मिळतं त्यांचेच हाल करत असतात. परंतु बघूया आज उद्यामध्ये जर त्यांनी व्यवस्था नाही केली तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शहादा शहर तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडेल.
कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क, शहादा.